नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ नवोदय 8वी nmms स्कॉलरशिप आणि इतर सर्व स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूपच महत्त्वपूर्ण आहे. विद्यार्थी मित्रांनो, 8वी nmms स्कॉलरशिपची परीक्षा फक्त 3 महिने राहिलेली आहे. या कमी कालावधीमध्ये चांगल्या प्रकारे मार्क मिळवण्यासाठी Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. यामध्ये 8वी nmms स्कॉलरशिपचे SATचे भरपूर व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत. इतिहास, भूगोल, विज्ञानचे प्रश्न बनवून टाकलेले आहेत. त्या व्हिडिओचा तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यास करा आणि चांगले मार्क मिळवण्याचा प्रयत्न करा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, बघूयात आजच्या व्हिडिओमधला पहिला गणिताचा प्रश्न. सर्वात लहान पूर्ण संख्या आणि सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या यांच्यातील फरक किती? आपल्याला सर्व संख्याबद्दल माहिती पाहिजे किंवा नैसर्गिक संख्या कशाला म्हणायचं, समसंख्या कशाला म्हणायचं, विषम संख्या कशाला म्हणायचं, त्रिकोणी संख्या कशाला म्हणायचं, चौरस संख्या कशाला म्हणायचं, घनसंख्या कशाला म्हणायचं, ऋणपूर्णांक संख्या कशाला म्हणायचं, धनपूर्णांक संख्या कशाला म्हणायचं, या सर्व संख्याबद्दल आपल्याला माहिती पाहिजे. जर तुम्हाला माहिती नसेल तर आमच्या या चॅनलवर संख्या या प्रकरणावर व्हिडिओ बनवून टाकलेला आहे, तो तुम्ही व्हिडिओ अवश्य बघा. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सर्वात लहान पूर्ण संख्या, सर्वात लहान पूर्ण संख्या 0 आहे. मग सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या कोणती आहे? वजा 1 आहे, वजा 1, वजा 1 आहे. सर्वात लहान पूर्ण संख्या आणि सर्वात मोठी ऋण पूर्णांक संख्या यांच्यातील फरक किती? मग फरक म्हणजे काय करायचा असतो? वजाबाकी करायची असते. वजा वजा 1 या ठिकाणी मग 0 कंसाच्या बाहेर एक वजा आणि कंसाच्या मध्ये एक वजाचं चिन्ह जर असेल तर या ठिकाणी वजा वजा काय होत असते? अधिक होत असते. 0 अधिक 1 बरोबर या ठिकाणी किती येणार आहे उत्तर? 1 येणार आहे. पर्याय क्रमांक 2, उत्तर किती आलेलं आहे? 1. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 2 नंबरचं उदाहरण आहे. पहिल्या कंसात x अधिक 6 आणि दुसऱ्या कंसात x वजा 7 बरोबर किती? या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहेत आणि 4 पण वर्ग समीकरणे आहेत. एवढ्यापैकी कोणतं बरोबर आहे ते आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. मग अशा वेळेस काय करायचं आहे? या ठिकाणी पहिल्या कंसानं दुसऱ्या कंसाला गुणायचं आहे. मग सुरुवातीला काय करायचं? x न या दोन्हीला गुणायचं आहे. x गुणिले x किती होतात? x वर्ग. त्यानंतर x न वजा 7 ला गुणायचं, वजा 7x. त्यानंतर बघा काय करायचं, अधिक 6 न या दोन्हीला गुणायचं आहे, अधिक 6 न या दोन्हीला गुणायचं, अधिक 6x, अधिक 6x. त्यानंतर 6 न 7 ला गुणायचं आहे, 6 सती 42, वजा 42 येणार आहे या ठिकाणी. चला बघा या ठिकाणी काय होते, x वर्ग वजा 7x अधिक 6x. मग x वर्ग 6 मधून 7 गेल्यानंतर किती राहतात? वजा एक्स, त्यानंतर वजा 42 बरोबर 0. चला अशा प्रकारचा पर्याय कोणता आहे मग? एक्स वर्ग वजा एक्स वजा 42 बरोबर 0, एक्स वर्ग वजा एक्स वजा 42 बरोबर 0. या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 येणार आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 3 नंबरचं उदाहरण आहे. 30 मजूर एक काम 15 दिवसात पूर्ण करतात, तर 45 मजूर तेच काम किती दिवसात पूर्ण करतील? तर अशा प्रकारचं जे गणित आहे ते समचलन किंवा व्यस्तचलन, काळ काम योग यावर आधारित असते. मग हे गणित कोणत्या चलनावर आधारित आहे हे कसं ओळखायचं? तर 30 मजूर एक काम 15 दिवसात पूर्ण करतात, तर 45 मजूर वाढलेले आहेत. ज्या वेळेस एक संख्या वाढली की दुसरी संख्या आपोआप त्याच प्रमाणामध्ये कमी होते, त्यावेळेस त्या दोन संख्यामध्ये व्यस्त चलन आहे असे म्हणतात. लक्षात आलं का काय सांगितलं? ज्यावेळेस एक संख्या वाढली की दुसरी संख्या त्याच प्रमाणात कमी होते. म्हणजे आता या ठिकाणी 30 मजूर आहेत, मग या ठिकाणी 45 मजूर आहेत, मग एक संख्या या ठिकाणी वाढलेली आहे, मग त्याच प्रमाणामध्ये दुसरी संख्या या ठिकाणी कमी येणार आहे. मग 30 मजूर असल्यावर 15 दिवस लागतात, मग आता या ठिकाणी मजूर वाढलेले आहेत, मग दिवस काय होतील? कमी होतील. इथं 15 दिवस लागणार आहेत, मग या 15 पेक्षा कमीच आपलं उत्तर येणार आहे. हे व्यस्त चलन आहे. व्यस्त चलनामध्ये गुणाकार स्थिर राहत असतो त्या दोन संख्यांचा. या ठिकाणी मजूर गुणुले दिवस बरोबर गुणाकार स्थिर राहत असतो मजूर गुणुले दिवस. या ठिकाणी मजूर किती आहेत? 30 आहेत आणि दिवस किती लागत आहेत? 15 दिवस लागत आहेत. या ठिकाणी मजूर आता वाढलेले आहेत, किती झालेले आहेत? 45. मग दिवस किती येते ते आपण बघू या ठिकाणी. मग आपल्याला दिवस काढायचे आहेत, हे दिवस बरोबर जशाला तसं लिहायचं. मग हे 30 गुणुले 15 आणि हे जे गुणुले आहेत या ठिकाणी इकडे आल्यानंतर काय होतील? डाव्या बाजूला भागाकारामध्ये जातील. चला लक्ष द्या इकडं, 15 1 15, 15 त्रिक 45. मग या ठिकाणी 30 भागिले 3, 3 10 30. मग किती आलेला आहे दिवस? 10 दिवस आलेले आहेत. मजूर वाढलेले आहेत म्हणून दिवस कमी झालेले आहेत. 45 मजूरला 10 दिवस लागतील. या ठिकाणी पर्याय क्रमांक 3. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 4 नंबरचं उदाहरण आहे. 46,656 चे घनमूळ किती? तर अशा प्रकारे कोणत्याही संख्येचं घनमूळ कसं काढायचं, 5 ते 10 सेकंदामध्ये कोणत्याही संख्येचं घनमूळ कसं काढायचं यावर आधारित एक व्हिडिओ बनविलेला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघायला पाहिजे. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आयडिया काय आहे?
एकक स्थानी जी संख्या आहे ती संख्या लिहायची. एकक स्थानी 6 आहे म्हणून या ठिकाणी आपण 6 लिहिले. त्यानंतर एकक, दशक, शतक या ठिकाणी 3 संख्या सोडून द्यायच्या. राहिलं काय? 46 राहिले. मग आता विचार करायचा 46 मधून कोणत्या संख्येचा घन वजा करता येतो. मग या ठिकाणी 46 मधून 3चा घन किती आहे? 27 आहे. 46 मधून 27 वजा करता येतात. मग 4चा घन किती आहे? 64 आहे. 46 मधून 64 वजा करता येतात का? येत नाहीत. 27 वजा करता येतात. मग 27 कितीचा घन आहे? 3चा घन आहे, म्हणून या ठिकाणी 3 लिहायचं आहे. लक्षात आलं का? एकक स्थानी जर समजा 5 असेल तर 5च लिहायचं, 4 असेल तर 4च लिहायचं. फक्त लक्षात ठेवायचं, एकक स्थानी 2 असेल तर या ठिकाणी उत्तरात 8 लिहायचं, एकक स्थानी 7 असेल तर या ठिकाणी 3 लिहायचं. ही आयडिया सांगितलेली आहे, त्या व्हिडिओमध्ये सविस्तर भरपूर उदाहरणं सोडवून दिलेले आहेत. चला विद्यार्थी मित्रांनो, मग किती आलेलं आहे या ठिकाणी? 36 आलेलं आहे. पर्याय क्रमांक 4. चला विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 5 नंबरचं उदाहरण आहे. समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख कोनांची मापे कंसात 5x वजा 10 अंश आणि 200 वजा 2x अंश आहे, तर x ची किंमत या ठिकाणी काढायची आहे. समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन, सम्मुख म्हणजे समोरासमोरचे कोन एकरूप असतात. इथं जेवढं माप आहे तेवढंच माप या ठिकाणी असते. त्यानंतर इथं जेवढं माप आहे तेवढंच माप या ठिकाणी असते. एकरूप असतात, सम्मुख कोन एकरूप असतात म्हणजे समान मापाचे असतात. म्हणजे या ठिकाणी बघा 5x वजा 10 हे सम्मुख कोन आहे 2 बरोबर 200 वजा 2x हे समान मापाचे आहेत. मग या ठिकाणी आपल्याला x ची किंमत काढायची आहे, मध्ये बरोबरचं चिन्ह दिलेलं आहे. चला x असणारे एका बाजूला घ्या 5x, त्यानंतर वजा 2x हे उजव्या बाजूचे डाव्या बाजूला आणायचे आहेत. मग काय होणार? अधिक 2x बरोबर हे 200 जशाला तसं आणि हे वजा 10 या ठिकाणी उजव्या बाजूला आणल्यानंतर काय होणार आहेत? अधिक 10 होणार आहेत. 5x आणि 2x किती? 7x बरोबर 210, x बरोबर 210 छेद 7, x बरोबर 7 त्रिक 21, या ठिकाणचा 0 या ठिकाणी. अशा प्रकारे x ची किंमत किती आलेली आहे? 30 आलेली आहे. पर्याय क्रमांक 2. चला या ठिकाणी 6 नंबरचं उदाहरण आहे. एका दुकानदाराने छापील किमतीवर 18% सूट देऊन एक साडी गिरायकास 1640 रुपयाला विकली, तर साडीची छापील किंमत या ठिकाणी किती? बघा दुकानदार किती खुश असतात, मस्तपैकी छापील किंमत अगोदरच भरपूर टाकून ठेवत असतात आणि त्याच्यावर मग कुणी 10% मागू, 20% मागू, 30% त्याच्यावर भरपूर सूट दिली की माणूस खुश होऊन ती काय करत असते, वस्तू घेत असते. अशाच प्रकारे दुकानदारानं काय केलेलं आहे, 18% सूट दिलेली आहे छापील किमतीवर. मग या ठिकाणी बघा 100 मधून 18% वजा केल्यानंतर किती राहतं या ठिकाणी? 82%.
मग 82 टक्केला 1640 या ठिकाणी त्रैराशिक पद्धतीनं मांडून घ्यायचं. 82 टक्केला 1640, तर खरं त्याची छापील किंमत किती होती? मग 100 टक्क्याला यक्स, मग यक्स बरोबर या ठिकाणी यक्स बरोबर तिरकस गुणाकार करायचा, 100 गुणुले 1640, 100 गुणुले 1640 भागिले यक्सच्या समोरची संख्या किती आहे? यक्सच्या समोरची संख्या 82, म्हणून 82 काय करायचे? खाली लिहायचे. यक्स बरोबर, चला या ठिकाणी डायरेक्ट काय करायचं, 82 ना 164 ला भाग द्यायचं. एकदम सोपं आहे. 82चा पाडा फक्त 2 वेळेस, 82 गुणुले 2 केलं की काय येणार आहे? 164. 82 के 1 82 आणि 82 2 164, या ठिकाणचा 0 या ठिकाणी 100 गुणुले 20 किती येणार आहे? 100 गुणुले 20 केल्यानंतर 1 0 2 0 3 0 1 2 3 बे 1 बे किती येणार आहे मग? 2000. साडीची छापील किंमत किती आहे? 2000 आहे. 2000वर 18% सूट दिली आणि ती साडी 1640 रुपयाला विकली आणि तो गिराईक एकदम खुशीमध्ये घेऊन गेला. आणि ह्यानं जी दुकानदाराने ह्याचं प्रॉफिट आहे ते ह्याचं प्रॉफिट सुद्धा ह्यानं कमावलेलं आहे. 18% सूट देऊन सुद्धा ह्यानं प्रॉफिट कमावलेलं असतंय 100%. मग या ठिकाणी किती उत्तर आलेलं आहे? 2000. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी 7 नंबरचं उदाहरण आहे. रामरावांनी 3 वर्षापूर्वी एक कार 5 लाख रुपयाला खरेदी केली. जर घसाऱ्याचा दर दरवर्षी 10% असल्यास त्या कारची आजची किंमत किती? 3 वर्षानंतर आजची कारची किंमत या ठिकाणी विचारलेली आहे. कार घेतलेली आहे 5 लाख रुपयाला आणि घसारा म्हणजे काय असतो, एखादी वस्तू घेतल्यानंतर ती प्रत्येक वर्षी त्याची किंमत कमी होत चाललेली असते. मग या ठिकाणी 5 लाख रुपयाची कार आहे आणि प्रत्येक वर्षी ती घसाऱ्याचा दर ठरलेला आहे 10%, म्हणजे प्रत्येक वर्षी त्या कारची किंमत 10% कमी कमी होत चाललेली आहे. मग 5 लाखाच्या 10% 50,000, पहिल्या वर्षी 50,000 कमी झाले, मग ती कार 4.5 लाखाची झाली. मग 4.5 लाखावर दुसऱ्या वर्षी 10% कमी करायचे, 4.5 लाखाच्या 10% 45,000 होतात. मग या ठिकाणी मग कार कितीची राहिली? 4,05,000ची. मग 4,05,000च्या परत 10% कमी करायचे. मग जे असं 3 वेळेस 10 10 10% कमी करून 5 लाखामधून ती 3 वर्षाचं घसारा कमी केल्यानंतर जी किंमत राहते ती आजची किंमत राहते. परंतु आपल्याला या ठिकाणी असं करायचं नाही. एकदम साधी सोपी आयडिया लक्षात ठेवा फक्त. या ठिकाणी काय करायचं, 3 वर्ष आहेत ना, म्हणून या ठिकाणी 5 लाख रुपये अशा प्रकारे लिहायचे आणि त्यानंतर 3 वर्ष आहेत म्हणून आणि 10% घसारा आहे म्हणून 100 मधून 10 वजा करायचे आणि अंशस्थानी लिहायचे 90 छेद 100 गुणुले परत 90 छेद 100 गुणुले परत 90 छेद 100. अशा प्रकारे 3च वेळेस का लिहायचं, कारण 3च वर्ष या ठिकाणी घसारा घेतलेला आहे म्हणून 10% 3 वर्षानं कमी करायचे आणि अंशस्थानी लिहायचं 90 90 90 आणि छेदस्थानी 100 लिहायचं.
मग या ठिकाणी काय करायचं, आता काटाकाटी करायची. मग खाली किती शून्य आहेत, 1 2 3 4 5 6. मग खालचे 6 शून्य, मग वरचे पण 6 शून्य या ठिकाणी कॅन्सल करायचे. खाली 6 शून्य आहेत तर वरचे 6 शून्य कॅन्सल करायचे. 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 5 6. मग या ठिकाणी काय राहिलं, या ठिकाणी राहिले 500 गुणुले 9 गुणुले 9 गुणुले 9 या ठिकाणी राहिलेले आहेत. 500 गुणुले 9 गुणुले 9 गुणुले 9, 9चा घन पाठ असायला पाहिजे. 9चा घन 729. मग या ठिकाणी किती उत्तर येणार आहे, मग गुणाकार करायचा. या ठिकाणी 2 शून्य आहेत म्हणून 2 शून्य देऊन टाकू आपण. आता 5 न फक्त 729 ला गुणायचं आहे. 5 नवे 45, हातचे आले 4, 5 दोन्ही 10, 10 4 14, हातचा आला 1, 5 7 35 आणि 1 36. मग या ठिकाणी किती आलेलं आहे, 3,64,500. उत्तर किती आलेलं आहे, 3,64,500. कारची आजची किंमत 3,64,500. पर्याय क्रमांक 3 आलेला आहे. चला या ठिकाणी 8 नंबरचं उदाहरण आहे. 5 मीटर लांब, 8 मीटर रुंद व 2.5 मीटर उंच असा पाण्याचा हौद बांधला. या ठिकाणी हौदाची मापे दिलेली आहेत, लांबी दिलेली आहे, रुंदी दिलेली आहे, उंची दिलेली आहे. हौद कसा असतो, इष्टिका चित्ती आकाराचा असतो. तर त्यामध्ये किती लिटर पाणी मावेल ते विचारलेलं आहे. हौदाचं घनफळ या ठिकाणी म्हणजेच इष्टिका चित्तीचे घनफळ बरोबर सूत्र, इष्टिका चित्तीचे घनफळ बरोबर एल गुणुले बी गुणुले एच. मग या ठिकाणी लांबी आहे 5 गुणुले 8 गुणुले 2.5. मग या ठिकाणी किती येणार आहे, 85 40 गुणुले 2.5. मग या ठिकाणी 40 गुणुले 2.5 किती येणार आहे, 40 दोन्ही 80 आणि परत 40च्या निम्म 20, 80 20 किती झाले, 100 मीटर घन. मग या ठिकाणी 1 मीटर घन बरोबर किती असते, 1000 लिटर. मग आपल्याकडे किती आहेत, 100 आहेत. 100 गुणुले 1000. मग या ठिकाणी किती होईल, 1 2 3 4 5, 1 वर किती शून्य द्यायचे या ठिकाणी, 1 2 3 4 आणि 5. मग किती होतात, शतक, हजार, दश हजार, लक्ष. अशा प्रकारे त्या हौदामध्ये पाणी किती मावणार आहे, 1 लाख लिटर. पर्याय क्रमांक 4, 1 लाख लिटर. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Agnipankh Classes Murud या आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.